आरसीबीच्या संघाने आतापर्यंत एकही आयपीएलचे विजेतेपद जिंकलेले नाही, पण आरसीबीने मेगा लिलावात एकामागून एक दमदार खेळाडू घेतले आहेत. त्यामुळे आता पुढच्या वर्षी आरसीबीचा संघ आयपीएलचे ट्रॉफी जिंकू शकतो असे म्हटले जात आहे. कसा बनवला आहे बंगलोरने संपूर्ण संघ, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर बंगलोरने लिलावाआधी तीन खेळाडू रिटेन केलेले आहेत. त्यांनी भरवशाचा खेळाडू विराट कोहलीला अठरा कोटी देऊ केले होते. त्यानंतर रजत पाटीदारला अकरा कोटी आणि यश दयालला पाच कोटी दिले आहेत. हे तीन खेळाडू आरसीबीने अगोदरच संघात कायम ठेवले होते. आयपीएल दोन हजार पंचवीसच्या लिलावात आरसीबीने खरेदी केलेले खेळाडू: लियाम लिव्हिंगस्टोन आठ पॉईंट अठ्ठावीस कोटी, फिल सॉल्ट अकरा पॉईंट पन्नास कोटी, जितेश शर्मा अकरा कोटी, जोश हेझलवूड बारा पॉईंट पन्नास कोटी, रसिक दार सहा कोटी, सुयश शर्मा दोन पॉईंट सहा कोटी, कृणाल पंड्या पाच पॉईंट पंचाहत्तर कोटी, भुवनेश्वर कुमार दहा पॉईंट पंचाहत्तर कोटी, स्वप्नील सिंग पन्नास लाख, टीम डेव्हिड तीन कोटी, रोमारिओ शेफर्ड एक पॉईंट पन्नास कोटी, नुवान तुषारा एक पॉईंट साठ कोटी, मनोज भंडागे तीस लाख, जेकब बेथेल दोन पूर्णांक साठ शतांश कोटी, देवदत्त पडिक्कल दोन कोटी, स्वस्तिक चिकारा तीस लाख, लुंगी नगिडी एक कोटी, अभिनंदन सिंग तीस लाख, मोहित राठी तीस लाख.